Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
एवढं सुंदर मंदिर, हेमाडपंथी मंदिर आज बघितलं आपण आणि त्याला आपण कलर देऊन त्याचा कार्यक्रम करून टाकला. या मंदिराची सुद्धा दुरुस्ती होणं आवश्यक आहे आणि एवढं मला आशीर्वाद दिलेले आहेत. आता मी पण काहीतरी उतरा घ्यायचा प्रयत्न केला पाहिजे, म्हणजे परमेश्वराच्या आशीर्वादात कोण उतराय होत नाही. ते आशीर्वाद आयुष्यभर मरेपर्यंत आपल्यासोबत राहतात आणि ते राहतील, अजिबात अडचण नाही. पण आता ह्याला क वर्गामध्ये घ्यायला लागेल, क वर्गातनं ब वर्गात घ्यायला लागेल. पण चालू वर्षी होणार नाही मला कल्पना आहे, पण पुढच्या वर्षी मात्र या सोमेश्वराच्या मंदिराचा जीर्णोद्धार करून त्याला जे जुनं रूप होतं, जे मंदिर बांधताना जे जुनं रूप होतं, जे मंदिर बांधताना ते जुनं रूप नव्या स्वरूपात देण्याची भूमिका घेऊन या मंदिरासाठी 3 कोटी रुपये आपण देऊ आणि या मंदिराचा एक विकास आपण या निमित्तानं करण्याचा संकल्प. हे तुम्ही मागितलं मग मी देणार, तो माझा विषय आहे.
मंत्री जयाभाऊंच्या अचानक घोषणेनं सगळा गाव झाला अचंबित. श्री सोमेश्वर देवस्थान विकास कामी 3 कोटी रुपयांचा भक्कम निधी. गुरसाळे इथं विविध विकास कामांचं भूमिपूजन, शेकडो कार्यकर्त्यांचा भाजपामध्ये प्रवेश. गुरसाळेसह अख्ख्या निमसोड जिल्हा परिषद गटाच्या वतीनं मंत्री जयकुमार गोरेंचा भव्य नागरी सत्कार. तर सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, विकास सोसायटी चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक आदींसह गुरसाळे गावचा भारतीय जनता पक्षात प्रवेश. गुरसाळे तालुका खटाव इथं निमसोड जिल्हा परिषद गटाच्या वतीनं ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांचा भव्य नागरी सत्कार, विविध विकास कामांचं भूमिपूजन, लोकार्पण आणि जाहीर पक्षप्रवेश सोहळा आयोजित करण्यात आला. प्रारंभी उपस्थित भगिनींनी ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांचं औक्षण करून राखी बांधून स्वागत केले. नामदार जयकुमार गोरे यांनी निमसोड जिल्हा परिषद गटातील नागरिकांच्या वतीनं केलेला हृदय सत्कार स्वीकारून श्री सोमेश्वर मंदिरात मनोभावे दर्शन घेतले. मंत्री जयकुमार गोरे भाऊ यांच्या माध्यमातून निधी मंजूर झालेल्या व पूर्णत्वास गेलेल्या श्री सोमेश्वर मंदिराच्या परिसरातील विविध विकास कामांचं भूमिपूजन, उद्घाटन व लोकार्पण निमसोड जिल्हा परिषद गटातील सर्व प्रमुख मान्यवर पदाधिकारी नागरिकांच्या उपस्थितीत ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. या कामामुळे गावच्या पायाभूत आणि आध्यात्मिक सुविधांमध्ये चांगला विकास होणार असून आगामी काळात देखील अशा विविध विकास कामांच्या माध्यमातून या भागातील गावांचा सर्वांगीण विकास करणार असून वरुण राजाच्या कृपेनं हा कार्यक्रम या सोमेश्वर मंदिरात घेण्यात आला. ज्या गुरसाळे गावात सुरुवातीला मला यायचं म्हटलं तरी कुणाकडे जायचं असा प्रश्न पडायचा, आता तर सोमेश्वराच्या कृपेनं 4 वेळा आमदार आहे आणि आता ग्रामविकास मंत्री झालोय. येथील श्री सोमेश्वर मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी 3 कोटी रुपयांचा निधी देणार असून पुरातन धर्तीवर हे मंदिर उभारण्यात येणार असल्याचं जयकुमार गोरे भाऊ यांनी यावेळी सांगितलंय.
अचानक न मागता मंदिर कामासाठी एवढा मोठा निधी घोषित केल्यानं उपस्थित सगळे आश्चर्यचकित झाले. दरम्यान राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या कणखर नेतृत्वावर विश्वास ठेवत प्रमुख मान्यवरांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पक्षाला सातारा सोलापूर जिल्ह्यात असलेला पाठिंबा वाढत आहे. माण खटाव विधानसभा मतदारसंघातील विविध पक्षातील शेकडो कार्यकर्ते, नेते व पदाधिकारी भाजपच्या राष्ट्रप्रेमी विचारांना स्वीकारत पक्षप्रवेश करत आहेत. निमसोड जिल्हा परिषद गटातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व राष्ट्रीय समाज पक्षातील प्रमुख कार्यकर्ते, सरपंच, पक्षीय पदाधिकारी यांनी निमसोड जिल्हा परिषद गटाच्या वतीनं गुरसाळे इथं आयोजित ग्रामविकास व पंचायत राजमंत्री नामदार जयकुमार गोरे यांच्या भव्य नागरी सत्कार सोहळ्यात भारतीय जनता पक्ष परिवारात प्रवेश केला. या सर्वांचं ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी पक्षात स्वागत केले. आगामी काळात सर्वांनी एकजुटीनं भाजपा वाढीसाठी कटिबद्ध राहण्याचा संकल्प यावेळी केला. यावेळी माजी आमदार डॉक्टर दिलीपराव येळगावकर, युवा नेते अंकुश भाऊ गोरे, भारतीय जनता पार्टीचे माजी जिल्हा अध्यक्ष धैर्यशील दादा कदम, युवा नेते विक्रमशील कदम, माजी जिल्हा परिषद सदस्य प्राध्यापक बंडा गोडसे, ज्येष्ठ नेते हरिभाऊ जगदाळे, माण खटाव विधानसभा प्रमुख सोमनाथ भोसले, विधानसभा संयोजक युवा नेते विशाल बागल, खटाव तालुका भाजपा अध्यक्ष अनिल माळी, खटाव तालुका माजी अध्यक्ष धनंजय चव्हाण, वडूज नगरीच्या नगराध्यक्ष रेश्मा बनसोडे, भाजपा खटाव तालुका उपाध्यक्ष शशिकांत मोरे, माजी पंचायत समिती सदस्य डॉक्टर विवेक देशमुख, माजी पंचायत समिती सदस्य भरत शेठ जाधव, जयसिंगराव जाधव, डॉक्टर बाळासाहेब झेंडे, मधुकर बापू इंगळे, माजी सरपंच महेंद्र देशमुख, कॉन्ट्रॅक्टर निलेश जाधव, युवा मोर्चा अध्यक्ष अक्षय थोरवे, संजय शेठ शितोळे, छगन शितोळे, निवेदक चंद्रकांत कोकाटे आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी राष्ट्रीय समाज पक्षाचे माजी जिल्हाध्यक्ष श्रीकांत देवकर, जयहिंद शितोळे, हेमंत शितोळे, सूरज शितोळे, मोहन शितोळे, विजय सांगवे, गुरसाळे येथील प्रमुख नेते प्रताप जाधव, डॉक्टर किरण जाधव, बाजीराव जाधव, खुदबुद्दीन शिकलगार, रामचंद्र जाधव, मारुती जाधव गुरुजी, दिनकर जाधव गुरुजी, chairman Sahebrao Patole, vice chairman Sangeeta Doiphode, sarpanch Hasan Shikalgar, उपसरपंच सागर झेंडे, ॲडव्होकेट रोहन जाधव, निलेश पवार, कृष्णात जाधव, रेखा जाधव, नंदा कोकरे, मंगल पाटोळे, रंजना जाधव, पद्मावती जाधव, रुक्मिणी जाधव, JP Jadhav, Sachin Jadhav, Datta Magar, Prashant Wagh, Vijay Jadhav, Sunil Jadhav, Vishwas Jadhav, Popat Zare, Sushma Jadhav, Jagannath Jadhav, Ram Zende, Shirsavdi येथील देवानंद यादव, रेवन इंगळे, युवराज इंगळे यांनी अनेक कार्यकर्त्यांचा भाजपाचा झेंडा हाती घेतला. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
सोमेश्वराच्या पावन नगरी गुरसाळ्याच्या विविध विकास कामांचं उद्घाटन, भूमिपूजन.
आणि सगळ्यात महत्वाचं, गेल्या अनेक दिवसापासून या गावातल्या प्रमुख नेते मंडळींचा आणि ग्रामस्थ बांधवांचा भारतीय जनता पक्षामध्ये होणाऱ्या प्रवेशाचा कार्यक्रम गडबडला होता. तोही कार्यक्रम आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं होतोय. आणि आनंद या गोष्टीचा आहे की खऱ्या अर्थानं आता शेतकरी बांधवांना पावसाची आवश्यकता होती. त्या पावसाचं पुन्हा एकदा आगमन झालं आणि त्या पावसाच्या आगमनासोबत हा प्रवेश बाहेर होण्यापेक्षा सोमेश्वराच्या साक्षीनं सोमेश्वराच्या मंदिरात करायचा आहे. तर दोन्ही गोष्टी आज महत्वाच्या. तर एकदा सोमेश्वराची साक्ष असल्यावर गडबड व्हायचं कारण काय? त्यामुळं आपण सगळेजण या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी जमलो की जेव्हा पहिल्यांदा गुरसाळे गावामध्ये मी आलो तेव्हा जायचं कुणाकडं, बसायचं कुठं आणि पार्टीत कोण हा प्रश्न माझ्यासमोर पडलेला होता. आता आपण सगळेजण एका विचारानं सोबत आलेलो आहोत. खास करून माजी उपसरपंचाने एक भूमिका या ठिकाणी बोलताना मांडली आणि ते वास्तव आहे. गेल्या अनेक वर्षापासून आपण सगळेजण आपापल्या गावामध्ये राजकारण करतो आणि हे राजकारण करत असताना आपण का करतो मेजर, हे राजकारण आपण का करतो याचा खऱ्या अर्थाने आपण विचार केला तर गावाच्या विकासाची भूमिका आपली असते, लोकांचे प्रश्न सोडवण्याची भूमिका आपली असते आणि ज्या लोकांनी आपल्या सोबत येऊन आपल्याला न्याय देण्याची भूमिका घेतलेली आहे त्या लोकांच्या अपेक्षा पूर्ण करणे ही आपली जबाबदारी असते. रस्त्याचे असतील, पाण्याचे असतील, अगदी छोटे मोठे सगळे विषय असतील, या सगळ्या विषयांना न्याय देण्यासाठी लोक आपल्याला निवडून देतात. राजकारणामध्ये जय पराजय होत राहतो, पण एकदा निवडून आल्यानंतर, एकदा आपल्यावर जबाबदारी आल्यानंतर ज्या अपेक्षा लोकांच्या आपल्याकडून असतात त्या अपेक्षा पूर्ण झाल्या पाहिजेत. ही सगळ्यांची भूमिका निवडून आलेल्या सगळ्या सदस्यांची असते.
राजकारण कुणाचं जिरवण्याचं, कुणाचं बाकीचा हिशोब करण्यासाठी असू शकतं, पण एकदा निवडून आल्यानंतर आपली भूमिका लोकांच्या सोबत असायला लागते. लोक आपल्याकडे मोठ्या अपेक्षा बघतात. आणि आमचे युवा कार्यकर्ते सगळे आपले या गावचे होते, पण मग ग्रामपंचायत सदस्य असतील, सरपंच असतील, अगदी सोसायटीतले काय असतील, या सगळ्यांनी एक वर्षभर खूप मोठ्या अपेक्षेनं अनेक ठिकाणी प्रयत्न केले की आमच्या गावाला विकासाचं काम यावं, आमच्या गावात काम यावं, आम्ही लोकांच्या मोठ्या अपेक्षा आमच्याकडे वाड्यावस्तीची कामं आहेत. आणि या संदर्भात ज्यांनी अनेक लोकांच्याकडे गेले त्यांनीच सांगितलं, परंतु या लोकांना त्या ठिकाणी न्याय मिळाला नाही. आणि अशा वेळी मला वाटतं 2-3 वर्षापासून चाललेला हा प्रपंच आहे. तेव्हा गावातले हे सगळे काय काय लोक माझ्यासोबत अगोदरपासूनच काम करत होती. त्यांच्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये थोडं इकडे तिकडे झालं तर त्यातून काही लोक तिकडे गेले, तीही लोक मला येऊन भेटली, बाबा बाकी सगळं जाऊ द्या, पण आता गावाच्या विकासाच्या दृष्टीनं आम्हाला तुम्ही मदत केली पाहिजे, आम्ही तुमच्यासोबत यायला तयार आहे, अशा पद्धतीची भूमिका त्याही वेळी मांडली. तर मी त्यावेळी आपल्या सगळ्यांना सांगितलं, तुम्ही आला तर तुम्हाला नक्की तुमच्या आलेल्या अपेक्षा, ज्या कामासाठी आला त्या अपेक्षा आपण नक्की पूर्ण करू. शेवटी राजकारणात फक्त निवडणूक जिंकल्यानंतर आपली पार्टी म्हणून चालत नाही, सगळ्या लोकांना सोबत घेऊन काम करावं लागतं. त्या भूमिकेतून आपल्याला मी सांगितलं होतं. परंतु आज बोलताना तुम्ही आपल्या भावना व्यक्त केल्या रोहितजी, की ती भावना हृदयाला भेटणारी आहे आणि ही भावना तुमच्यापुरती मर्यादित नाही, ही भावना या खटावबांध तालुक्यातल्या जी लोक भारतीय जनता पक्षाच्या विरोधात राजकारण करतात आणि विकासाची भूमिका घेतात त्या सगळ्यांसाठी हे बोलणं, तुमचं जे भाषण होतं ते सगळ्यांसाठी मार्गदर्शक असं भाषण होतं. कारण तुम्ही कसं काही सांगितलं तरी निवडणुकीपुरतं भाषण करणं सोपं असतं, पण लोकांच्या अपेक्षेला उतरणं सोपं नसतं. लोक एकदा भावनेवर निवडून येतात, पुन्हा जेव्हा निवडणुकीला जातो तेव्हा लोकांना आपण केलेलं काम दाखवायला लागतं आणि लोकांना ज्या अपेक्षेने लोक तुमच्या मागे आली त्या अपेक्षा पूर्ण करणे केलेला करून आपल्या लोकांच्या समोर जायला लागतं. म्हणून तुम्ही सांगितलं की पालकमंत्र्यांकडे आम्ही गेलो, पण आता तुम्हाला कोण सांगणार, त्या पालकमंत्र्याच्या गावातली लोकच आमचा मंत्री काम करत नाही म्हणून माझ्याकडे कामं मागायला येत होती, तेव्हा मी आमदारच होतो, मंत्री नव्हतो.
आता अशा माणसाचं तुम्ही काम मागायला गेला तर काम कसं मिळणार आहे? मेघात पाणी मागायला पृथ्वीच्या अंतापर्यंत पाणीच येणार नाही म्हणणाऱ्या माणसाचा आणून गावात सत्कार केला, सन्मान केला तर त्याच्याकडून पाणी कसं मिळणार आहे? कसं मिळणार आहे? त्यामुळं हे गाव प्रचंड विस्तारित असं गाव आहे, वाड्या वस्त्यांचं गाव आहे आणि अनेक मळे या गावामध्ये आहेत, 27 मळे. आणि प्रत्येकाची भावना, आम्हाला रस्ता मिळाला पाहिजे, आम्हाला मंडप मिळाला पाहिजे, आमच्या देवाचं काम आहे, आमचा पूल झाला पाहिजे, आमचा ऊस बाहेर आला पाहिजे. भानाचा ऊस अनेकदा बाहेर आला पण भाना काय जागा आला नाही पहिल्या दिवसाचा. पण आपण सगळ्यांनी बघितलं असेल की ही भूमिका आपण घेतली तर विकास हा सगळ्यात दृष्टीने महत्वाचा असतो. पण माझं आपल्याला सांगणं एवढं आहे, राजकारणाच्या वेळी आपण राजकारण करू, पण जेव्हा गावाच्या विकासाचा विषय येतो किंवा भागाच्या तालुक्याच्या विकासाचा विषय येतो, मतदारसंघाच्या जिल्ह्याचा विषय येतो, तेव्हा आपण सगळे मतभेद बाजूला ठेवून ज्या ठिकाणी आपलं काम होऊ शकतं, लोकांना न्याय मिळू शकतो, अशा पद्धतीची भूमिका आपण सगळ्यांनी घेतलीच पाहिजे. ही भूमिका आपण आज या ठिकाणी घेतली, आपल्या मनापासून कौतुक या ठिकाणी. ज्या अपेक्षा झाल्या त्या अपेक्षेचा पूर्तीला अडचण येणार नाही हे मी मनापासून सांगतो. तुझ्या माझं काम करत असताना मी मंत्री आत्ता झालो असेल, परंतु मी माझ्या निवडणुकीमध्ये प्रत्येक निवडणुकीला सामोरं जात असताना जाधव सर, मी गावात येऊन निवडणुकीच्या आधी एक महिना गावामध्ये येऊन मी लोकांच्या समोर मी दिलेला एखादा शब्द शिल्लक राहिलाय का विचारणारा नेता मी आहे. अशी एक निवडणूक आतापर्यंत झाली नाही. एक पहिली सोडली तर दुसऱ्या 3 निवडणुका अशा झाल्या की निवडणुकीच्या आधी एक महिना मी गावात आलो आणि सगळ्यांना विचारलं की बाबा मी या 5 वर्षात जो जो शब्द दिला होता त्यातलं कुठलं काम माझं राहिलंय का, हे विचारणारं नेतृत्व सहजासहजी भेटत नाही. मी माझं कौतुक करत नाही, पण 288 एका दुसराच असू शकतो, कारण आपला परिस्थिती काय संदर्भात प्रत्येक निवडणुकीत एखादा आमदार 5 वर्षात निवडणूक लढला दादा की बैठकीत बसले की फक्त पहिल्यांदा बोंबाने घेत असतं, हे झालं नाही, ते झालं नाही, ते झालं नाही, ते झालं नाही. पण माझ्या प्रत्येक बैठकीमध्ये भाऊ आपण सगळं कामं केले सांगायला कार्यकर्ता गावागावात आहे. भाऊ आपण सगळं केले, आपण सांगितलं ते बी केलं, सांगितलं नाही ते बी केलं, एका दुसरं काम राहिलं असलं तरी ते काम आपण करतो, ही भूमिका आपण कायम सातत्याने ठेवली. आणि म्हणून आपण कोणी किती देव पाण्यात ठेवले तरी सोमेश्वराने आशीर्वाद मलाच दिले.
एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा नाही, चार वेळा दिले. अनेक संकट, अनेक अडचणी, अनेक प्रसंग, या सगळ्या प्रसंगावर सातत्यानं मार्ग निघत गेला आणि आपला विकासाचा रथ कधीही थांबला नाही. आज गावात येत असताना माणूस, तुम्हाला काय सांगू, मी आता मंत्री आहे आणि एखादा आमदार आमच्याकडे येतो, 5-25 लाखाच्या कामासाठी किती व्याकुळ होऊन काम सांगत असतो की भाऊ हे करायला लागते, मंत्री महोदय हे करायला लागते. 10, 20, 25 लाखाच्या कामासाठी आमदार येऊन बसतात. आत्ताच मी गाडीत बसलो होतो, आमच्या एक ताई आमदार आहेत, त्यांच्यातलं एक काम 15 लाखाचं कॅन्सल झालं, कासावीस झाल्या होत्या की म्हणजे भाऊ मी कुठं भेटायला येऊ. त्यामुळं 10, 20, 25, 30, 50 लाखाच्या कामाचं काय महत्व असतं हे कदाचित या मानखटावच्या भूमीतल्या लोकांना आता कळायचं नाही, कारण 11 कोटीच्या कोण बोलणं झालाय. ते 6 कोटीचं मंजूर झालंय, ते 2 कोटीचं मंजूर झालंय, ते 4 कोटीचं मंजूर झालंय, रस्ता 13 कोटीचा मंजूर झालाय, इथला 5 कोटीचा मंजूर झालाय. पण हे लक्षात ठेवा, कायम विकासाची भूमिका आपण घ्यायची. लोकांना शब्द आपण दिला होता की आमचा खटाव हा खूप मागे राहिलेला. जगाशी तुलना करत असताना, विकसित मतदारसंघाशी तुलना करत असताना आम्ही 40-50 वर्षाच्या मागे होतो. हा बॅकलॉग आपल्याला भरून काढायला लागेल आणि तो बॅकलॉग भरून काढू. मी माझं भाषण तुम्हाला आठवत असेल, आभाळ फाटलंय, टाकं घालणं सोपं नाही, पण एक दिवस आभाळ शिवून दाखवील हा शब्द मी माझ्या भाषणात सांगितला. आणि आज आपण बघतोय बाकीचा मतदारसंघ, आपल्या बाजूचे मतदारसंघ आपला द्वेष करतात की इथं एवढं का होतं, आमच्याकडे का होत नाही. परंतु 40-50 वर्षाचा हा बॅकलॉग आपण भरून काढत असताना आज आपण बघितलं असेल की विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर घेतला तर आज 275 कोटी रुपयाचे रस्ते आपण आज मंजूर केले. 275 कोटी रुपये कशाला म्हणतात 275 कोटी रुपये? आणि अजून 6 महिने व्हायचं, 7 महिने व्हायचे. 275 कोटी रुपयाचे रस्ते, जे वाड्या वस्तीचे रस्ते, मोठे सोडून द्या, मोठा एक 350 कोटीचा केला, एक 450 कोटीचा केला, एक 250 कोटीचा केला, हे मोठे नाही आहे. हे सगळे रस्ते वाडी वस्ती जोडणारे रस्ते आहेत, वाडीला वस्तीला जाणारे रस्ते आहेत. 2-2 3-3 वस्त्या, 2-2 3-3 गावं जोडणारे हे रस्ते आपण तयार केले आणि या रस्त्याचं जाळं उभं राहत आहे. आठवत असेल पहिल्यांदा मी गुरसाळ्यात आलो तेव्हा एकच प्रश्न होता, सर आज नाही कार्यक्रमात तिथे एक प्रश्न मांडला होता की आम्हाला उंबरठ्यापासून येणारा रस्ता आज येताना कसं वाटतं, उंबरठ्यात येताना कसं वाटतं, इथनं पुढे जाताना, इथनं आंबोड्याला जाताना, आंबोड्यातून निमसोडला जाताना आणि निमसोडातून पुन्हा सातारला जाताना कसं वाटतंय?
आठवून बघा एकदा जुना काळ, आठवून बघा एकदा जुनी परिस्थिती. आज गावात प्रत्येक समाजाला न्याय द्यायची भूमिका आहे. बौद्ध असेल, मातंग असेल, मुस्लिम असेल, प्रत्येक समाजाला, प्रत्येक वाडी वस्तीला न्याय आपण देतोय. किती सभामंडप झाले असते मला माहिती नाही का, पण प्रत्येक समाजाला न्याय द्यायचं. मंदिर बांधलं की पेविंग टाका, पेविंग बांधलं की कंपाऊंड टाका, कंपाऊंड टाकलं की शिखर झाला, सगळ्या गोष्टी. पण प्रत्येक गोष्टीला न्याय आपण देण्याचा प्रयत्न केला. मी म्हणणार नाही मी काय सर्वज्ञ आहे, 100% कामं झाली असं मी म्हणणार नाही. एवढी सगळं कामं झाल्यावर सुद्धा अजून कामाची यादी तेवढीच मोठी. आणि झेंडे डॉक्टर थांबता थांबना. आज या ठिकाणी या मंदिरामध्ये आपण बसतो, सोमेश्वराच्या मंदिरामध्ये. मला आज जाताना भरत सांगितलं, बहुत जागृत देवस्थान आहे. तर जागृत असल्याशिवाय मी 4 वेळा आमदार झालो का? आणि मला माहिती आहे कुठं आशीर्वाद मागायचा असतो, तेव्हा मी आशीर्वाद पण योग्य ठिकाणी मागतो, बारामतीत नाही मागत, मी सोमेश्वराच्या चरणात मागतो. मी भरगडात नाही मागत, मी मानगडाच्या मातीत आशीर्वाद मागतो. त्यामुळं ही भूमिका घेऊन आपण काम करतो. तेव्हा मंदिर बघितलं तर इथं आल्यानंतर एवढं सुंदर मंदिर, हेमाडपंथी मंदिर आज बघितलं आपण, अजून त्याला आपण कलर देऊन त्याला कार्यक्रम करून टाकला जातो. या मंदिराची सुद्धा दुरुस्ती होणं आवश्यक आहे. आणि एवढं मला आशीर्वाद दिलेले आहेत, आता मी पण काहीतरी उतरा घ्यायचा प्रयत्न केला पाहिजे. क्योंकि परमेश्वराच्या आशीर्वादाचं कोण उतराय होत नाही, ते आशीर्वाद आयुष्यभर मरेपर्यंत आपल्यासोबत राहतात आणि ते राहतील, अजिबात अडचण नाही. पण आता ह्याला क वर्गामध्ये घ्यायला लागेल, क वर्गातनं ब वर्गात घ्यायला लागेल. पण चालू वर्षी होणार नाही मला कल्पना आहे, पण पुढच्या वर्षी मात्र या सोमेश्वराच्या मंदिराचा जीर्णोद्धार करून त्याला जे जुनं रूप होतं, जे मंदिर बांधताना जे जुनं रूप होतं, जे मंदिर बांधताना ते जुनं रूप नव्या स्वरूपात देण्याची भूमिका घेऊन या मंदिरासाठी 3 कोटी रुपये आपण देऊ आणि या मंदिराचा एक विकास आपण या निमित्तानं करण्याचा संकल्प, जे तुम्ही मागितलं ना मी देणार, हा माझा विचार आहे. त्यामुळं शेवटी ही आपली शक्तिस्थान आहे, ही आपली संस्कृती आहे आणि आपली संस्कृती, आपली शक्तिस्थानं जपली पाहिजे. की इथं आल्यानंतर तरी माणूस नीट वागतो, ध्यानात ठेवा, बिघडलेली पिढ्या, या बिघडलेल्या पिढ्या किमान इथं आल्यावर तरी नतमस्तक होऊन येतात. अशी ही ठिकाणं, ही शक्तिस्थानं आपली आहे आणि ही शक्तिस्थानं मजबूत राहिली पाहिजेत, ही विकसित झाली पाहिजे. अशा पद्धतीची भूमिका आपण बघतो अनादिकालापासून घेतलेली आहे, अहिल्यादेवींच्या पासून घेतली असेल, आता मोदीजींचं देवेंद्रजींचं सरकार आहे, ही संस्कृती पुढे घेऊन जायचं काम आता हे सरकार करत असते. या निमित्ताने तेव्हा या निमित्ताने हे काम या ठिकाणी आपल्याला मी सांगणार आहे. बाकी अनेक विषय मी ते आलोच होतात सगळं, बारावी पण आता सहज सगळ्या होत नाही, पण मी एक सांगतो, मी संकल्प केलेला आहे, जे जी जुनी मंदिरं, पुरातन कालखंडातली मंदिर आहे, बारव आहे, अशी ही आपली धरोहर आहे, ही आपली संस्कृती आहे, जी जुनी ज्या त्या काळाची आपली संस्कृती आहे, आणि ही आपल्याला वाचवायलाच लागेल, हे आपल्याला जपायलाच लागेल. आणि याची सुरुवात मी कातरखटावपासून केली. कातरेश्वराचं मंदिर अगदी जीर्ण होऊन पार पडलेलं मंदिर होतं, या बाजूला त्या बाजूला पडलेलं मंदिर आता ते नव्यानं आपण उभं केलं. बघितलं असेल 2.5 कोटी रुपये त्या मंदिरात उभं करण्यासाठी आपण केलं आणि एवढं सुंदर मंदिर आज आपण बघा, गेला कधी बघून या, एवढं सुंदर मंदिर आहे. आता झालेलं मंदिर आपण बघाल की तिथं गेल्यानंतर शांती मिळते. त्या ठिकाणचे असणारे बारव, त्या ठिकाणचे असणारे बारव, त्या बारव पुन्हा शिवकालीन आहे, त्याच्या अगोदरची आहे मला वाटते. ही बारव दुरुस्त करण्यासाठी जवळजवळ 3.5 कोटी रुपयाचा निधी आपण आता नव्यानं आता तिथे टाकलेला आहे. कारण ही सगळी प्राचीन जी मंदिर आहे, प्राचीन या आपल्या वास्तू आहेत, या वास्तू आपल्याला जपायला लागतील, त्यांचा इतिहासच राहणार नाही, लक्षात असू द्या. हा इतिहास आपल्याला जपायला लागेल आणि ही संस्कृती आपल्याला पुढे न्यायला लागेल, हे या निमित्तानं आपल्याला सांगेल. त्यामुळं या गावाच्या विकासाच्या बाबतीत भूमिका घेत असताना आता बिनधास्त जावा. तुम्ही म्हणणार एवढी मोठी जाती सांभाळणार कशी, थोडी ताकद माझ्यात आहे, काळजी करू नका. तुम्ही राजकारण आपण का करतो, कशासाठी करतो? गावाच्या विकासासाठी करतो. आणि विकास करायची ताकद माझ्यात आहे, चिंता नका करू. तर थोडंसं जपून जपून सगळ्यांनी यायलं पाहिजे, कारण कसं होतं की घर छोटं आहे, गडी जास्त आहे, असं होतंय, पण असं नाही, आपलं लक्ष विस्तारित आहे, इथे अडचण नाही. आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी आपण सगळ्या लोकांना संधी देऊ, काळजी करू नका. पाणी माझं जीवन आहे आणि पाण्यासाठी परमेश्वरानं मला या मानखटावच्या भूमीत समाजकारण राजकारणात आणलं, लक्षात असू. अनेक लोकांच्यावर विश्वास टाकला परमेश्वरानं, अनेक लोकांच्याकडून करून घ्यायचा प्रयत्न केला परमेश्वरानं, अनेक अगदी बारामतीपासून अनेक लोकांना संधी दिली काम करण्याची. आणि फलटणकरांना 19 वर्ष मंत्री म्हणून संधी दिली, पाण्याचा मंत्री होता, इथे पाणी देणारा मंत्री होता, त्यांनी संधी दिली, अनेक लोकांना संधी दिली, पण ती संधी कुणालाही त्या संधीचं सोनं करता आलं नाही, त्या संधीला खरोखर उतरलं नाही. भक्तांनी संघर्ष केला पाण्यासाठी, लढाई उभारली पाण्यासाठी. तुम्ही लढाई बघितलं असेल, आपण या सगळ्या सत्ताधाऱ्यांच्या आणि या प्रस्थापितांच्या विरोधात डॉक्टर कमी पडलो आपण त्या कालखंडामध्ये, पण प्रस्थापितांच्या छाती उभा राहणारा गडी परमेश्वरानं शोधून काढला. या पाण्याला विरोध करणारा, पाणी पृथ्वीच्या अंतापर्यंत येणार नाही म्हणणाऱ्याच्या छाती उभा राहून पाणी आणणारा माणूस परमेश्वराने इथं पाठवला आणि तो गेल्या 15-17 वर्षापासून अव्याहतपणे प्रयत्न करतोय. या तालुक्यातली इंच इंच जमीन भिजवायचा संकल्प आपण केलेला आहे आणि ती जमीन जोपर्यंत भिजत नाही तोपर्यंत जयकुमार गोरे जाणार नाही. अगदी जायची वेळ आली की तरी परमेश्वराने सांगितलं अजून काम राहिले, काम करा. त्यामुळे सगळ्या संकटात अगदी 40 फूट दरीत पडलो तरी सुद्धा परमेश्वराने मला पुन्हा पाठवले की जबाबदारी माझ्यावर आहे, ती जबाबदारी पूर्ण केल्याशिवाय मी जाणार. जेव्हा आपण इमानदारीने काम करत असतो, आपण इमानदारीने लोकांची सेवा करत असतो, तेव्हा यश अपयशाचा विचार करत नाही, निवडणुकीत काय होणार विचार करत नाही. मला खात्री आहे मी इमानदारीने काम केलंय आणि जेव्हा मी इमानदारीने काम केलंय तेव्हा जनता इमानदारीने माझ्यासोबत राहणार, लोकांचा आशीर्वाद माझ्यासोबत.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.